उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची सुद्धा पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस Eknath Shinde यांनी सर्वांना सुखसमृद्धी देणार असं भाष्य केलंय. आजचा शपथविधी सोहळा हा ऐतिहासिक होता असं सुद्धा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज ते शपथविधीलाही होते आणि देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह साहेब यांनाही धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो. तेही पत्रकार आपल्या शपथविधीला होते, कारण ते देखील मोदीजी आणि अमित भाई आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, सरकारच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणूनच गेल्या अडीच वर्षाचा कार्यकाळ जो आहे यशस्वी झाला. गेल्या अडीच वर्षामध्ये राज्यात आणि देशात एकाच विचाराचं सरकार असल्यामुळे केंद्र सरकारने देखील राज्याला पाठबळ दिलं, भरभरून सहकार्य केलं आणि त्यासाठी या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज ते शपथविधीलाही होते आणि देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह साहेब यांनाही धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो. तेही पत्रकार आपल्या शपथविधीला होते. ही गेल्या अडीच वर्षाची कारकीर्द जी आहे ही अतिशय यशस्वी कारकीर्द झाली आमची आणि मी मुख्यमंत्री म्हणून मी नेहमी सीएम म्हणजे कॉमन मॅन समजायचो आणि त्याप्रमाणेच मी काम केलं, मी कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आणि यापुढे देखील मी आपल्याला सांगतो कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार. पदापेक्षा कामाला मी जास्त महत्त्व दिलं.